अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.
आज हॉलिवूड इतकं वाढलंय बघा ना तुम्ही, बॉलिवूड करोडो अब्जावधीची अब्जावधी कमी पडतील त्याची उलाढाल ती लोक करतात. एक एक सेट त्या ठिकाणी अब्जावधीचा सेट असतो त्यांचा. आता बाहुबलीला किती मोठं, कशाला सांगू आता त्यांची कशाला नावं घेऊ मी, लक्षात घ्या. आणि आज इतकं त्या स्त्रीला महत्व दिलं गेलं, त्या हिरोईनला, इतकी सुंदर आहे का ते स्त्री, मला सांगा बरं. आमच्या शेतातल्या काम करणाऱ्या स्त्रिया जेवढ्या सुंदर, त्यांचा मेकअप उतरला तर तुम्ही घाबराल. तुम्हाला वाटत असेल महाराज काही न जाणता बोलतोय. माझा जन्म गोरेगावमध्ये झालाय, जिथे आरे कॉलनीला मी शूटिंग लहानापासून बघितलेलं आहे. त्यांचा मेकअप, अहो एक बट जर अशी झाली तरी ती अशी पकडून करतात ते महाराज. हा लक्ष, हे सगळं आम्ही जाऊन, तुम्ही जर शूटिंग बघितली तुम्ही पिक्चर बघणारच नाही, लक्षात घ्या. कधी कधी ते लाडलाच मी फिल्म बघायला होतो तिथे पार्ल्याला, विले पार्ल्याला, तिथे संन्यास आश्रममध्ये, त्या अनिल कपूरला तो शॉट जमलाच नाही, पॅकअप करून गाडीत बसून व्हॅनमध्ये निघून गेला महाराज वैतागून. हे सांगायचं कारण खरं आहे का ते मला सांगा. आज खोटा मेकअप, डिजिटल लाईट्स, डिजिटल कॅमेरे, हाय डेफिनेशनचे कॅमेरे, आणि ते सुंदर म्हणून तुम्हाला दाखवतात आणि आमची पोरं पागल होत आहेत. पर खरं प्रेम आहे का ते? खोटं प्रेम आहे. आणि त्या प्रेमाला पाहून आज आमची तरुणाई इतकी विकृत होत चाललेली आहे की मी सांगू नये आणि तुम्ही ऐकू नये. झाले की नाही? बरं, याला विरोध तुम्ही केला का? बोला ना. मला काय करायचंय, आम्ही कशाला बोलू, आम्ही कशाला वाईट होऊ? नाही, लक्षात घ्या. तमाशा देखने वाले खुद तमाशा न बन जाना. दुसऱ्यांचा तमाशा बघता बघता तुमचा तमाशा होतो हे तुम्हालाही कळलेलं नाही. लक्षात घ्या. या पापाला तुम्ही अनुमोदन देता. ऐका, कलीचे महिमान असत्यासी रिझले जन, पापा देती अनुमोदन, करीती हेळन संतांची. जर त्या मुलीचे पाऊल चुकत असतील तर तुम्ही बोला, तो मुलगा चुकत असेल तर त्याला तुम्ही कशाला मी बोलू, नाही बोललं पाहिजे, लक्षात घ्या. त्याला विरोध करा. जर केलं नाही तर ते पाप वाढतील. अहो काय सांगायचं, आम्ही संस्थानं थोडीशी चांगली केली, थोडीशी मंदिरं जास्त केली आहे की नाही, चांगलं जरा गणेशोत्सव साजरा केला का यांच्या पोटात गोळा येतो. ते म्हणजे महाराज लयच मंदिरं झाली हो, आणि आम्हाला मळगुण म्हणतो लयच महाराज झाले.
हं? आज लय तुम्ही यूट्यूबवर असं तसं बोलतात. अरे म्हणलं मूर्खा, हायवेला जा ना, किती ढाबे झालेत मोज ना, किती बियर बार झालेत बघ ना, का डोळे फुटले तुझे? आज एका वर्षात एका महिन्यात किती पिक्चर रिलीज होत आहेत, किती वेब सिरीज निघतायत. हा, असं वाटतं बांबू घेऊन ठोकून काढावं महाराज, लक्षात घ्या. वा वाईट वाटतं महाराज, लक्षात घ्या. आज धर्मवाढीसाठी तुमचं कोणतं कार्य आहे? कीर्तन सुरू व्हावं, मंदिरं सुरू व्हावी, काय असं तुम्ही केलं? तुम्ही सांगा बरं. आवाज उठवला तुम्ही? नाही ना उठवलं महाराज. आज आमच्या वाईट वाटतं की आज आमच्या भारतवर्षामध्ये, जिथं रशियामध्ये, अमेरिकेमध्ये आज गीता शिकवली जाते, वैदिक संस्कार त्यांच्यावर केले जात आहेत, आमच्या पोरांना गीता माहिती माहिती आहे? ज्ञानेश्वरी, रामायण, महाभारत, आपला कथा, आपला भारताचा पूर्व इतिहास, उपनिषदाचा उपनिषद उपनिषदकालीन इतिहास माहिती आपल्याला? काहीही माहिती नाही महाराज, लक्षात घ्या. खावे प्यावे ल्यावे असावे सदैव, आहे की नाही? खाओ पिओ मौज करो मजा करो.
विषयी गोंधळ गाजतसे, गोंधळ गाजतसे, विषयी गोंधळ गाजत.
विषयी गोंधळ गाजत. हा, जहा डाल डा, इतकं विपुल, इतकं त्या ठिकाणी संपन्न, सघन, सर्व बाजूनी बरं. या भारतामध्ये पावसाळाही त्याच प्रमाणामध्ये, हिवाळाही, उन्हाळाही. अहो हा पावसाळा बघण्याकरता दुबईची लोक, इराक, इराण, अरब, ती लोक इकडे पाऊस बघायला येतात बरं. तुमच्या माहिती करता सांगतो तुम्हाला, लक्षात घ्या. तिथं असा पाऊस नाही, असा भारत देश कुठेच नाही महाराज. अरे बघा तुम्ही काय बारा बारा कोसावर भाषा बदलते, विविध भाषा, कोकणी, ऐरणी, पुणे पुणेरी आहे की नाही, विदर्भातली भाषा वेगळी, आणि पदार्थ सुद्धा पुरणपोळी, कटाची आमटी, पापड, जाऊ द्या तोंडाला पाणी सुटेल तुमच्या. गुजरात गेला ढोकला, फाफडा, खमण, हे खाकरा. इकडं केरळमध्ये गेलात तर डोसा, मसाला डोसा, रवा डोसा, जाऊ द्या तोंडाला पाणी सुटेल तुमच्या विना. लक्षात घ्या काय विविधता आहे महाराज. साहित्यांमध्ये विविधता आहे, शास्त्र, अनंत शास्त्र, शास्त्रकार सांख्य, योग, न्याय, वैशेषिक, पूर्वमीमांसा, उत्तरमीमांसा, योगाचार, वैभाषिक, चार्वाक, दिगंबर, सहा आस्तिक, सहा नास्तिक, कितीतरी मोठं साहित्य आहे की नाही. या भारतामध्ये इस्लाम धर्माला सुद्धा तेवढीच मान्यता आहे, ख्रिश्चन धर्मालाही तेवढीच मान्यता आहे, हिंदू धर्मालाही तेवढीच पूज्यता या भारतामध्ये आहे, इतर भा देशामध्ये नाही आहे. दुसरं एक सांगतो, विचार स्वातंत्र्य, वाक स्वातंत्र्य, लोक स्वातंत्र्य याच भारत देशामध्ये आहे. तुमचे विचार जर परखडपणाने मांडायचे असतील तुम्ही मांडू शकता, तुमचे विचार लिहायचे असतील तुम्ही पुस्तक स्वतंत्र पद्धतीने लिहू. आणि यूट्यूब असं माध्यम आहे, तुमच्याकडे खरंच कला असेल तर तुम्ही याच्यावर येऊन अख्ख्या जगापर्यंत तुमचा मेसेज पोहोचवू शकता.
पण लक्षात घ्या, आज वाईटच जास्त पसरवलं जात आहे आणि या वाईटाचा प्रसार होतोय, त्यामध्ये तुम्ही त्याला विरोध करत नाही. बाळापूरकरांना थोडीशी माझी विनंती आहे. मला एक जणांनी प्रश्न विचारला, म्हणे महाराज आम्ही चांगल्या पद्धतीनं वागलो, पुण्यकर्म केली, आचारानं त्या ठिकाणी नैतिकतेनं आम्ही वागलो, तरी आम्हाला कोरोनामध्ये त्रास का? पापी लोकांना त्रास झाला पाहिजे होता, मग आम्हाला त्रास का? मी म्हणलं हे पहा, पापी लोक जे पाप करतायत, अनाचार अत्याचार करतायत, त्यांना तुम्ही विरोध केला केला का? मौज करो, मजा करो.
विषयी गोंधळ गाजतसे, गोंधळ गाजतसे, विषयी गोंधळ गाजतसे.
विषयी गोंधळ गाजत,
देवधर्म सांदी सकळ, विषयी गोंधळ गाजतसे, विषयी गोंधळ गाजतसे. देवधर्म पडिले सकळ, विषयी गोंधळ गाजतसे, विषयी गोंधळ गाजतसे.
हरी विषयी
देवधर्म सांदी पडिले सकळ, विषयी गोंधळ गाजत असे. लक्षात घ्या, जशी देवावर आपली भक्ती पाहिजे, साधू संतांवर जेवढा आदर प्रेम निष्ठा पाहिजे तेवढी नाही महाराज. लक्षात घ्या, आज निष्ठा निष्ठी आणि त्याच्यामुळं हा परिणाम सगळ्यांना भोगावा लागलेला आहे. भीष्माचार्यांनी विचारलं, तुम्हाला असं वाटत असेल मी असंच बोलतोय, प्रमाण देऊन तुम्हाला सांगतो, आचार्य भीष्माचार्य उत्तरायण सुरू होणार होतं, सुरू झालं होतं आणि असं वाटलं की भगवान श्रीकृष्ण यावेत, त्यांनी मला दर्शन द्यावं. भगवान श्रीकृष्ण पांडव तिथे आले आणि मग ते बोलता बोलता धर्मनीती सांगता सांगता देवाला सहज विचारलं भीष्माचार्य, मी एवढं ब्रह्मचर्य धारण केलं, धर्मपूर्वक या ठिकाणी राज्याचं शासन अनुशासन केलं, मग मला हे दुःख का भोगावे लागले? तेव्हा तीन चार कारणं, त्या कारणामध्ये एक कारण त्यांनी सांगितलं की आचार्य भीष्माचार्य द्रौपदी वस्त्रहरण होत असताना त्या ठिकाणी तुमचं सामर्थ्य होतं की त्यांना तुम्ही प्रतिकार केला पाहिजे होता, बरोबर आहे? प्रतिकार केला पाहिजे होता, तुम्ही त्यांना समजून सांगितलं पाहिजे होतं, नाही तर तिथून उठून तरी जायला पाहिजे होतं, पण तुम्ही उठून गेला, त्याचा परिणाम शरशय्येवर. तसं हा कोरोना आज सगळ्यांना का त्रास झाला याचं कारण आहे, अजूनही जागं व्हायचं आहे, लक्षात घ्या आपल्याला. आज आपल्या मुलांचं खरं हित कशात आहे, आपल्या मुलीचं हित कशात आहे. मॉडर्न व्हावं, हायटेक व्हावं, मी त्याच्या विरोधात नाही, पण आम्ही हायटेक आहोत, आम्ही ॲडव्हान्स आहोत, लक्षात घ्या. आम्हालाही वाटतं की पुढचं जनरेशन नक्कीच त्या ठिकाणी ॲडव्हान्स व्हावं, पण इंजिनियर व्हावं, वकील व्हावेत, कलेक्टर व्हावेत, I S अधिकारी व्हावेत, पण याच्याबरोबर त्यांचं मानसिक हित कशात आहे, बौद्धिक हित कशात आहे, शारीरिक हित कशात आहे. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाच्या. अजून मानसिक हित, आज आमची पोरं पोरी ते पिक्चर बघतात आणि मन आज विकृत होत चाललेलं आहे. लक्षात घ्या, बुद्धी जी आहे ती सत्पक्षपातिनी असते, पण त्या बुद्धीवर सुद्धा आज जळमट आलेली आहे. नाही त्या विचारांचं त्या ठिकाणी काय झाले, काहूर माजलेलं आहे. सत्य गेले भोळ्यावरी, अविद्येची चाले थोरी. लक्षात घ्या, ते पिक्चर कशाला त्यांची दुःख पागलपणानं विक विक डोक्यात घेताय महाराज. धर्मग्रंथ वाचा तुम्ही, साहित्य वाचा महाराज, पण ते राहिले बाजूला. आणि म्हणून याकरता तुमच्या, आणि दुसरं सांगतो, डॉक्टर लोक तुम्हाला फाडतील पण त्यांना मन सापडणार, बुद्धी सापडणार नाही. लक्षात घ्या, मेंदू ब्रेन म्हणजे बुद्धी असं नाही, बुद्धी सूक्ष्म आहे. चित्त, हा सगळा जन्मांतरीचा डाटा तो त्या चित्तामध्ये आहे. किती सूक्ष्म आहे तो, हा सूक्ष्म आहे बरं तो, तो कुठल्याच डॉक्टरला दिसणार नाही. लक्षात घ्या. आणि या विज्ञानानं कधीही ईश्वराची बरोबरी करू करता पण येणार नाही महाराज. मला सांगा, आता ह्या नद्या वाहत आहेत, किती तोट्या लावल्या म्हणजे नद्या वाहतील? किती टँकर वाहता येईल का असं? नाही महाराज. निसर्ग, अहो इतकं सुंदर शरीर आहे, बघा ना तुम्ही, हे केस जडही आणि चेतनही आहे. केसाला कापताना दुःख होतंय का? बहुतेक दुःख नाही, ते जड आहे आणि वाढतात सुद्धा. नख जड पण आहे आणि चेतन आहे. लक्षात घ्या. रक्त सुद्धा अजून विज्ञानाला बनवता आलेलं नाही, बनवता येणार नाही. रक्त जाऊ द्या, लाळ, आपली जी लाळ आहे ना फार महत्वाची आहे. आमची पोरं ती थुकून घालवत आहेत. लाळ फार महत्वाची, लक्षात घ्या. ईश्वरानं अनेक अलौकिक दिव्य अशा गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत, असे सुंदर अवयव दिलेत महाराज, लक्षात घ्या. पण आपल्याला त्याची किंमत कळाली नाही. कळली किंमत? कळाली नाही याचं कारण संगती आपली बरोबर नाही. का कीर्तनात यावं, का वैष्णवांच्या संगतीत यावं? तर संत संग जो आहे, संग सताम सकल मंगल मातन होते. मगाशी तुम्हाला श्लोक सांगितलं की मनुष्यत्व दुर्लभ आहे, नंतर मनुष्यत्वामध्ये मुमुक्षुत्व हे दुर्लभ आहे, आणि नंतर महापुरुष संश्रय, महापुरुषाचा आश्रय, महापुरुषाची संगत, त्याचा संग. महाराज संतांची संगती इतकी आनंददायी असते. संत संगतीचे अभंगाच्या पहिल्या चरणात
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सुख.
संत संगतीचे काय संत संगतीचे काय सुख, संत संगतीचे काय.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख.
आपणा परिखे नाही ते ते, आपणा परिखे नाही ते ते,
आपणा परिखे नाही ते, आपणा परिखे नाही ते,
आपणा परिखे नाही ते ते, आपणा परिखे नाही ते.
हे आपणा परिखे नाही ते, आपणा परिखे नाही ते.
साधू थोर जाना, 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 साधू थोर जाना,
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू
थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोर जाणा रे साधू थोर जाणा रे साधू थोर जाणा.
बाबा टाळ्या वाजवा जरा, क्या बात है, जय हो किशोर. संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही तेथे. संत संगती अजून तुम्ही अनुभवलेली नाही, पण ज्यांनी अनुभवलेली नाही, भगवान बाबांना ज्यांनी बघितलेलं ना, नुसतं नाव जरी घेतलं तरी डोळ्यातनं पाणी येतं महाराज, लक्षात घ्या. हा, फक्त आठवलं तरी. आणि ज्ञानोबाराय म्हणतात, तो साधू जर तुम्ही आठवला ना कदाचित विपाय आठवला चित्ता तरी दे आपुली योग्यता. तो साधू जर तुम्ही मनात जरी आणला ना, त्याची योग्यता आपोआप तुमच्यामध्ये येते. इतकी संगती महान आहे महाराज, लक्षात घ्या. या संत संगती, संतांचे संगती मनोमार्गे गती आकळावा श्रीपती येणे पंते. संत संग याचं कारण आहे. जर चुकीच्या माणसाच्या संगतीत तुम्ही जर गेलात ना, तर जीवन बर्बाद झाल्याशिवाय राहत नाही महाराज. मित्र सुद्धा चांगले पाहिजे. सन्मित्रम स्वयोषितिरतिश्चाज्ञा परासेवका. मित्र सुद्धा चांगले पाहिजे, है की नाही. पापान निवारयति योजयते हिताय गुणान प्रगट प्रगटी करोती आपद्गतन जहाती ददाती काले सन्मित्र लक्षण इदम प्रवदंती संता. मित्र सुद्धा असा करा की जो तुम्हाला आपत्काली संकटामध्ये वाचवेल, मदत करेल, लक्षात घ्या. जो तुमचं गुणवर्णन करेल, निंदा करणार नाही, असा मित्र पाहिजे. नाहीतर मागून सुरा खुपसणारा, दगा देणारा, धोका देणारा, बर्बाद करणारा अशाची संगती कधी करू नका, लक्षात. नारद भक्तिसूत्रामध्ये सांगतात, दुस्संग सर्वथैव परित्याज्य. अहो थोडासा संग, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला कुसंगे नाडला साधू जैसा. महाराज ढेकूण आहे ना, हिरा जो आहे ना, हिरा इतका टणक असतो की हिरा ठेवीत ऐरणी वाचे मारिता जो घणी, तो ऐरणीमध्ये शिरतो नाही तर त्या घणामध्ये शिरतो, इतका टणक असतो महाराज. पण तोच हिरा एक दिवस एक रात संग ढेकणाच्या संगतीत आला, ठिसूळ होऊन जातो तो. जर ढे जर हिऱ्यावर तो परिणाम होतोय तर आपल्या हिरोवर किती होत असेल महाराज. हा, लक्षात घ्या. म्हणून संगती अतिशय सावध रीतीनं करा, ती संतांची पाहिजे, लक्षात घ्या. जिथं ईश्वर सुद्धा ज्या सुखा कारणे देव वेडावला वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. संतांच्या संगतीमध्ये नाही नाही, संतांची संगत देवापेक्षाही मोठी आहे महाराज. सगळं मिळेल तुम्हाला. आमचे अतिशय सुंदर कीर्तनकार आमचे गुरुवर्य सदानंद महाराज, ते म्हणायचे महाराज, मी अजूनही त्यांची कीर्तन मला फार आवडायची. ते त्या पद म्हणायचे, तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई, राज मिले गज बाज मिले सब साज मिले मनवांचित पाई, लोक मिले सुरलोक मिले विधी लोक मिले वैकुंठ ही जाई, कहे निपट निरंजन सब कुछ मिले, संत संग दुर्लभ रे बाई. संत संग धरा तुम्ही हरिभजन करा. इतकं सुंदर म्हणायचं, अक्षरशः डोळ्यातनं पाणी यायचं मला. सगळं मिळेल तुम्हाला जगामध्ये. तात मिले पुणे मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदायी. सुंदर स्त्री सुद्धा मिळेल, सुंदर हा बंगला मिळेल, गाडी मिळेल, सगळं ऐश्वर मिळेल, पण संत संगती दुर्लभ रे भाई महाराज. चांगली माणसं या जगामध्ये मिळत नाही महाराज. आज मी कीर्तन करतोय, शास्त्रीजी मिळाले म्हणून या संप्रदायामध्ये आहे, लक्षात घ्या. आज शास्त्रींसारखं व्यक्तिमत्व आमच्या जीवनात नसतं तर आम्ही या परमार्थात राहिलो नसतो महाराज. ऐंशी ते नव्वद विद्यार्थी आज गडावर अध्यापन अध्ययन अध्यापन करतायत. चांगली संगती मिळाली पाहिजे. आणि देवाला तुकोबांनी कितीतरी वेळा चांगली संगती मागितलेली. नाही नाही, देवापेक्षा संतांची संगत फार अनंत उपकार आहे. काय सांगू आता संतांच. मग देव का श्रेष्ठ नाही, देवाला काय एवढं याचं कारण आहे, मी तुम्हाला सांगितलं ना, देव तुम्हाला काही दिशा देणारा, तो बोलतही नाही, तो दिसतही दिसलाय का? आता जेवढे बसलेत, आवाज कमी कर, जेवढे बसलेत त्यांच्या मनामध्ये एक देवाविषयी वेगवेगळी कल्पना. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, है की ना, देव नटला नाना परे. मी सांगू, तुम्ही सुद्धा देव आहात. तुमच्यासारखा या जगात दुसरा कोणी आहे का? बोला ना, तुमच्यासारखा आहे का कोणी जगात? अमेरिकेत कुठं, आफ्रिकेमध्ये नाही ना महाराज. लक्षात घ्या, युनिक आहात तुम्ही, ईश्वराची रूप आहात तुम्ही, पण तुम्हीच आपल्याला आपणच आपल्याला ओळखले नाही. म्हणून तुकोबाराय या ठिकाणी सांगतात, दुसरीकडे लक्ष कशाला देता. आज मी बऱ्याचशा मुला मुलींकडे बघितलं, अमेरिकेची प्रगती सांगतात मला महाराज, हां ॲपल थर्टीन आलाय.
अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.